वाकरे पंचायत समितीच्या अ, स- उमेदवार लता दीपक माने, अ, काँग्रेसनं त्यांना संधी दिलेली आहे, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहे. एकंदरीत अ, काँग्रेसनं त्यांना संधी दिली, त्याचं नेमकं कारण काय, त्या व्हिजन घेऊन काय पुढं जाणार आहे, इथल्या समस्यांवर बोलायचं झालं तर त्यां नेमक्या काय समस्या आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय सांगाल, खरं तर पहिली लढाई तुम्ही जिंकलेली आहे, अ, काँग्रेसनं तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, कारण का, काय संधी दिली असं वाटतंय तुम्हाला?
कारण माझे पती एक निस्वार्थी व्यक्ती आहेत.
हां.
समाजासाठी भरपूर कामे केलेली आहेत. गावातील काही म्हणजे रस्ते असो किंवा देवळाची कामे असो, परत शाळेची कामे असो, ही भरपूर कामे केलेली आहेत. त्यामुळे विजय हा निश्चितच आहे.
बरं.
त्या
दीपक माने काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, अनेक वर्ष निस्वार्थी काम करतायत म्हणून आपल्याला संधी दिली असं वाटतंय? हे ही संधी त्यामुळेच दिली असं वाटतंय काय?
म्हणजे हां. होय, मला वाटतं ह्यासाठीच ही संधी दिलेली आहे.
संधी दिली आहे. बरं, आता तुम्ही या मतदारसंघात अ, संधी दिलेली आहे, इथल्या महिलांशी तुम्ही भेटताय, त्यांच्या प्रचारादरम्यान त्यांच्याशी चर्चा करताय, काय जाणवतंय तुम्हाला, काय सांगतायत महिला तुम्हाला?
महिलांची म्हणजे प्रतिक्रिया अशी आहे की कामं करतोय म्हटल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया अशी आहे की तुम्ही निश्चितच तुमचा विजय आहे, ही प्रतिक्रिया आहे.
ओके. म्हणजे थोडक्यात गेल्या अनेक वर्ष दीपक सर जे का- काम करतायत त्यांच्या कामाला इथले लोकांना सगळं माहिती आहे आणि म्हणून तुम्हाला ते प्रतिसाद चांगला देत आहे.
हां. होय होय.
इथल्या महिलांच्या जर सक्षमीकरणावर बोलायचं झालं तर तुम्हाला संधी मिळाली या पंचायत समितीला तर काय तुमचं विजन असणार आहे, काय घेऊन तुम्ही जाणार आहे पुढं?
हां. काही बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांना काही म्हणजे जे काही म्हणजे पंचायत समितीकडून येते म्हणजे वरून हां, योजना काय येतात ते मिळवून द्यायची मी हे करू हमी देतो.
हां. म्हणजे वेगवेगळ्या योजना आहेत. हां. ओके.
हां.
म्हणजे ये- ज्या योजना आहेत त्या तुम्हाला मिळवून त्यांना द्यायच्या आहेत. मग आजच्या घडीला तुम्ही बचत गट किंवा ह्या काही संकल्पना राबवताय काय तुमच्या?
द्यायच्यात हो. आहेत आहेत की बचत गट आहेत की.
काय मग त्या बचत गटात काय चालतं, छोट्या छोट्या महिलांना काय छोटे
महिलांना म्हणजे उद हे आपल्या आपल्या बचत गटातर्फे का नाही म्हणजे बँकेकडून काही म्हणजे क क कर छोटे छोटे काही म्हणजे कर्ज असतात हे उपक्रम हां राबवतोयच की.
हम्म. म्हणजे छोटे छोटे कर्ज असतात किंवा काय असतात, हे उपक्रम राबवताय तुम्ही आता? ओके.
हां.
म्हणजे आता ह्यात महिला स- सक्रिय आहेत.
आहेत आहेत.
मग आता संधी जर मिळाली तर तुम्हाला हेच पुढे वाढवायचं आहे का कसं?
हेच दुसऱ्याने काही योजना असेल की मी हेच म्हणजे अंमलात घेऊन जाणार.
हां. पुढे घेऊन जाणार जाणार आहे.
हां.
आपण पाहिलं असेल, महिला सक्षमीकरण असेल, अ, अ, गावात गेल्या अनेक दिवस फिरता येतात, त्यांचे पती जे आहेत ते गेल्या अनेक दिवस इथले सक्रिय कार्यकर्ते आहेत, अ, काँग्रेसचे एकनिष्ठ आहेत, म्हणूनच त्यांना संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करत असताना इथल्या समस्या मी जाणून घेतल्यात. महिला बचत गट असेल, महिला सक्षमीकरण असेल, यासारख्या अनेक गो- गोष्टी त्यांना जा- जाणून घेतलेल्या आहेत आणि पुढे जाऊन त्या पूर्ण करायच्या आहेत, यासाठी त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. त्यांच्या कार्याला शुभेच्छा द्याव्या. मी इथंच थांबतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.